जर मित्रांनो तुमका आपली लोकेशन काही भेटत नसत आणि जर तुमका आपल्या लोकेशनवर येवचा असत तर फक्त मॅपवर विजया टीन वर्क्स टाकायचो, ह्यो खालचो ॲड्रेस येतलो, किंवा क्रोमवर जाऊन तुम्ही विजया टीन वर्क्स सर्च करा, तुमका ही एकच लोकेशन दाखवतली. तुम्ही खाली बघू शकता विजया टीन वर्क्स वर्कशॉप, खाक्षी तिठा, कुणकेश्वर, देवगड कट्टा असा येतला. तर डायरेक्ट डायरेक्शन का टच केलास, हे बघा ह्यो माझो फोटो असतलो व्हाईट टी शर्टमध्ये, डायरेक्शन का टच केलास की तुमका डायरेक्ट हय येऊन सोडतली. बाकी खंयच तुमका काय कोणाक विचारूची गरज नाही, मॅपमध्ये डायरेक्ट लोकेशन टाकायची. नाहीतर दुसऱ्या सोप्यात सोपा म्हणजे खाक्षी तिठा कोणाकही विचारायचो. खाक्षी तिठ्यावर सगळ्यांका माहिती आहे की आमचा एकच शॉप हा, तुमका बरोबर आहे आपल्या शॉपकडे आणून सोडतले. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. ह्यो एक व्हिडिओ अपडेट प्लस जे काय बदल झालेले आहेत आणि तुमका काहीतरी खरा सांगूचा या ह्याच्यात, त्याच्यासाठी आपण हे व्हिडिओ केलेलो असा. तर ह्यो व्हिडिओ असतलो आपल्या फर्निचरचा, म्हणजे आमचे खंय शाखा हत काय, आमचा नक्की मेन दुकान खंयचा, पण तुमका जर येवचा असात माल खरेदी करूसाठी तर तुमका खंय येवचा लागात, परत ह्याची लोकेशन काय, ह्या सगळा अगदी लोकेशनच्या लिंकपासून, लोकेशनची लिंक तुमका डिस्क्रिप्शनमध्ये मिळतली, त्याका टच केलास की डायरेक्ट ह्या जागेचो तुमका ह्या मिळतलो. आणि जर तुमका जास्त डिस्काउंट प्लस आपले जे ओरिजिनल वस्तू ते जर तुमका हवे असतील तर ते खंय मिळतले ह्या तुमका मी या व्हिडिओत सांगणार आहे. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो इंट्रो तुम्ही बघितलास, त्याच्यात बरेच काय काय प्रश्न होते, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमका ह्याच व्हिडिओत मिळतले. तर विजया टीन वर्क्स तुमका हय दिसत असत आणि दोन नंबर पण दिसत असतील. तर माझो पण नंबर आता संकेत जोईल म्हणून, तुमका खंयच्याही प्रोडक्टचो फोटो म्हणा किंवा काही हवे असा तर ता तुमका त्या नंबर का व्हॉट्सअप करा, कॉल करू नको, कारण कॉल कधी कधी रिसीव्ह करता येत नाही, कारण आम्ही पण कामात असता. मग जेव्हा कधी फ्री होईन तेव्हा मी तुमच्याशी बोलीन, तुमका फोटो पाठवीन, रेट पाठवीन.
तर ही जा आपला लोकेशन आहे ही खाक्षी तिठा. तर ह्या खाक्षी तिठा म्हणून हा म्हणजे तुमका बऱ्याच जणांका माहिती असतात आणि ज्यांका माहीत नसतात त्यांच्यासाठी मी ही लिंक जी हा आपली त्याची लिंक, लोकेशन लिंक ती मी तुमका डिस्क्रिप्शनमध्ये टाकतले. तुम्ही जर डिस्क्रिप्शनमध्ये टाकलास की तुमका डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट तुमका हयसील लोकेशन दाखवतले.
समोर दिसता आता बस स्टॉप असा खाक्षी तिठ्याचा.
बाहेरना जो लुक हा तो असो ह्या असा खाक्षी तिठा. ह्यो तकडी शिरगाव सायटीक जाता, शिरगाव नांदगाव ह्यो देवगडका जाता. आणि हय तुम्ही येशाल तेव्हा खाक्षी तिठार तुमका ह्या बॅनर दिसतला विजया टीन वर्क्स म्हणून. ह्याच्यावर पण 2 नंबर तुम्ही हय थांबतास कॉन्टॅक्ट करू शकता. सोमवारी ह्या बंद असता, पण जर काय फेस्टिवल असतील म्हणजे आता जत्रेच्या दिवशी म्हणा किंवा ह्या त्या दिवशी तर चालू असतला. आणि बाहेर श्रावणी संकेतचा एक असं छोटासा शॉप असा आम्ही चालू करूक दिलेला. आणि ह्या ह्या गेटने तुम्ही आत इलास की तुम्ही येतलास विजया टीन वर्क्समध्ये. आणि हय तुमका मिळतले तुमच्या घरासाठी लागणारी A to Z वस्तू, भले ती खयची असून दे, किचन ट्रॉली असून दे, देवारे असून दे किंवा काही असून दे, फर्निचरच्या बाबतीत लागणारा सगळा सामान तुमका ह्या एकाच छताखाली मिळतला. तर चला एक थोडक्यात आपण बघूया, कारण कसा ही खूप जुनी म्हणजे 1987 पासूनची ही वास्तू असा. तर ह्याच्यामध्ये आता लवकरच तुमका काहीतरी अपग्रेड पण बघूक मिळतलो, त्याचो व्हिडिओ पण येतच लवकर. पण आता सध्या तुम्ही येताच तर ही अशी तुमका एक वास्तू दिसतली, पण तुम्ही बाहेरच्या ह्याच्यावर जाऊ नको, आतमध्ये बराच सामान हा. तर प्लॅस्टिकचे जे आयटम आहेत म्हणजे खुर्चे वगैरे ते आपण पहिले बाहेर ठेवलेले आहेत. आपण खुर्चे अकडच्या तकडच्या सगळ्या कंपनींचे उगाच तरी ठेवलेले नाही, जे आपल्या कस्टमरकडनं ज्यांचे रिव्ह्यू चांगले मिळाले आहेत तेच खुर्चे, जे तुमच्याकडे जास्त तुमचे पैसो जास्त म्हणजे ज्याच्या तुम्ही पैसो घालतास आणि तो पैसो वेस्ट होता नाही, बाबा तुटली फुटली असा म्हणाक नको, असे बेस्ट क्वालिटीचे खुर्चे फक्त ठेवलेले आहेत आणि रिजनेबल रेटमध्ये ठेवलेले आहेत. आणि आता मॅडम बसले आहेत, तो झोपाळो फक्त आणि फक्त तुमका हयच मिळतलो. आणि ह्याचा वैशिष्ट्य काय माहीत आहे, ह्यो मार्केटमधलो झोपाळो नाही, ह्यो जो पूर्ण झोपाळो असा ह्यो आपण आपल्या शॉपमध्ये बनवलेलो हय. तर आपण दाखवतोय मॅन्युफॅक्चरिंग खंय होता तर आपण दाखवतोय, कारण कसा बाहेरना सामान आणून विकणं आणि स्वतः बनवणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचो फरक आहे. बाहेरना आणून तुम्ही कोणी विकू शकता, पण त्याच्यात काय मटेरियल यूज झाला ना ह्या कोणाक माहिती नसता. त्याच्यामुळे हे बघा, ह्यो पूर्ण हेवीमध्ये जो झोपाळो आता ह्याच्यावर आता श्रावणी बसला, ह्याच्यात दोन माणसा किती वजनशीर असून दे, श्रावणीचा काय वजन नाही हा, तर दोन माणसा किती वजनशीर असून दे बिंदास बसू शकतात. ह्याका छप्पर हा, पण छप्पर आम्ही बाहेर लावला नाही, कारण हय धूळ असता, त्याच्यामुळे त्या धुळीत खराब होता नाही म्हणून. तर ह्यो बघा, ह्यो असो दोन माणसांसाठी बाहेर ठेवचो झोपाळो, छप्पर म्हणजे उन्हाच्या ह्याच्यात तुम्ही ठेवू शकतास. जर तुमका असो झोपाळ नको असा, छप्पर नको असा, तर बरेच आपल्याकडे हत, तुम्ही हय बघू शकतास. ह्या प्रकारचे सगळे झोपाळे तुमका मिळतले. तुम्ही आतमध्ये येत असता तुमका फुल फर्निचरचो एक खजानो बघूक मिळतलो. आणि आमचे साहेब इथे जरा हे झाले आहेत <laughs> हे तुमका हय बघूक मिळते, हे शाळेत असतले त्याच्यामुळे. तर आता श्रावणी बसता तो ह्यो दिवाण हा. दिवाण म्हणजे खयच्याही मापाचो 2 बाय 6, 2.5 बाय 6 किंवा 3 बाय 6 खयच्याही मापाचो दिवाण असा तुमका मिळतलो. आता मेन विषय जो आता सध्या ट्रेंडिंग का चाललो हे पावडर कोटिंग कपाट. आणि ह्या पावडर कोटिंग कपाटामध्येच लोकांका फसवला जाता, कारण त्यांका माहीत नसता की पावडर कोटिंग काय हा, पावडर कोटिंग कलर काय हा आणि काय काय हा. तर विषय काय हा, ही जी फिनिशिंग हा तुमका दाखवतोय, ह्या जो स्ट्रक्चर आहे तुम्ही बघू शकता जवळ ना, तर ह्याच्यामध्ये पण काय होता माहीत आहे, ह्याच्यामध्ये कलर पण येता आणि कलर हा तो आपल्या देवगड म्हणा सिंधुदुर्ग भागात टिकत नाही, मग त्याचे खपळे निघणार म्हणा किंवा काही होणार नाही म्हणा, ह्यो विषय होता. पण ही जी तुमका आपल्याकडे जी कपाटा मिळतली ना त्याची तुमका प्रॉपर प्रोसेस केलेली असतली, पावडर कोटिंगची प्रोसेस म्हणजे ओरिजिनल प्रोसेस म्हणतो ना पावडर कोटिंग, ती तुमका करून मिळतली. आणि मग तुमची खयचीही साईज असून देत, 3 बाय 6, 4 बाय 6, 5 बाय 6, 6 बाय 6. आता या 3 पार्टमध्ये हा कपाट ह्या असा लांबीक 5 फुटा, उंचीक 6.5 फुटा. आणि तुम्ही बघू शकताच प्रत्येक ह्याची क्वालिटी वगैरे तुमका चांगलीच मिळतली. एक थोडक्यात एक उघडून दाखवतोय, हे 3 पार्ट असत. ह्यो थोडक्यात ड्रेसिंग सारखो भाग दिल्यानी हा, खाली 3 ड्रॉवर आहेत आणि या साईड का तिजोरी दिलेली असा. तर अशी आता ही वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी कपाटात मी सगळी जर दाखवूक गेले तर भरपूर वेळ लागत. एक तुम्ही फक्त थोडक्यात ह्या घ्यावा धरता. आता ह्या नीलकमलमध्ये हा, या नीलकमलचा कपाट स्पेशली लहान मुलांसाठी, आणि ही जेवढी कपाटं गेली ती लहान मुलांनीच हय
बघून सिलेक्ट केली
थपकान घालून रडान बिडान आवशी बापसा घेऊक लावलेली आहेत. पण नीलकमल असल्यामुळे बिंदास तुम्ही क्वालिटीचा काय कॉम्प्रोमाइज नाही, हे तुम्ही ॲडजस्ट करू शकतास खंय पण हवे तसे. आणि तो ह्याचो रेट सगळीकडे समानच असतात, कारण हे यांचे कंपनीचे रेट असतात. पण त्यांनी आता काय चालू केलं नाही, काय केलं ना, प्रत्येक खुर्ची असून दे किंवा कपाट असून दे, ते 3 वर्षाची वॉरंटी दिले ना, नो कंडिशन अप्लाय. म्हणजे काय तुटला बिटला म्हणा किंवा त्यांचो मॅन्युफॅक्चरिंग डिफॉल्ट असतात तर ते तुमका पीस टू पीस रिप्लेस मिळतात. दुसरं ह्यो नीलकमलचोच आरसो, कॅबिनेट मिरर म्हणतात ते का, ह्यो जो आपण बेसिनच्या वरती वगैरे लावता तो, थांब जरा. तर ह्यो जो विषय आहे ना, ह्यो मल्टीपर्पज टेबल आहे, तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही त्या ह्या करू शकता. अरे ह्या उघडत होता, एका डबल लॉक सिस्टीम येता. आणि मेन म्हणजे तुमका आता सांगता एक विषय, ह्या ह्या जो मटेरियल आहे ह्याच्यामध्ये बरेच प्रकार येतात. एक उल्हासनगर येतात आणि त्याच्या खालची पण येतात. आणि ह्या जा मटेरियल ना ह्या बजाज कंपनीचा येता, हेका ना भंग नाही, म्हणजे काय ह्या वाळवी म्हणा किंवा वरी पडणं ह्यो विषय नाही. फक्त काय जर भिंत ओल मारता तर त्याच्या बाजूक ठेवायचा नाही, बाकी तर लॉंग लाईफ असा. पण ह्याच मटेरियल ना अशीच टेबल तुमका ना रस्त्यावर विकताना पण दिसतील. मी ना ओरडून ओरडून प्रत्येक व्हिडिओ सांगते की तुमचो पैसो वेस्ट करू नको. ता तुमका ह्याच्यापेक्षा 1000-1,500 कमी मिळात, पण काय उपयोग नाही. 3-4 महिन्यानंतर हे जे जॉईंट्स असतात ना, हे जे जॉईंट्स असतात ते सोडूक सुरुवात होता, कारण तो एकदम कमी क्वालिटीचा प्लाय असता. तुम्ही एकच विचार करा, तुमका किंमत सांगताना समजा एक एक्झाम्पल आहे, ह्याची 6,000 सांगल्यानी आणि त्यांनी जर 3,000 किंवा 2,000 तुमका जर देवक तयार होता, तो तुम्ही स्वतःच निर्णय घ्यायचो की तो एवढं कमीमध्ये कशाक देता आणि एवढ्या कमीमध्ये देऊन सुद्धा तो डबल फायदो काढतो त्याच्यामध्ये. मग त्यानुसार त्या मटेरियल असतं. तर हे ड्रेसिंग आहेत, या सिंगल ड्रेसिंग हा, ह्या पण एक प्रकारचा ड्रेसिंग आणि माझा फेवरेट ड्रेसिंग या बघा. ह्या फेवरेट कशाक जरा काहीतरी वेगळा आहे बघा.
पण असला घरा गेला नाही फेवरेट.
घरात नेवचा नसता फेवरेट. फेवरेट ह्या विकूसाठी ठेवचा असता. तर ह्या असा ड्रेसिंग हा आणि ह्यो आरसो तुम्ही एका साईडने प्रेस केलास की आतमध्ये बघा, ह्या ठेवसाठी तुमका पूर्ण स्टोरेज ठेवसाठी हा. हे तुम्ही हा लिपापोतीचा सगळा सामान, बाटले वगैरे ठेवू शकतास.
बाटले कसले बाटले?
बाटले तुमचे असतात ना काय नाही काय वेगवेगळे बाटले.
बाटले तर नसतात.
आणि ह्या टीव्हीचा शोकेस असा पार्टिकल मध्ये दोन पार्ट मध्ये हा. ह्या 32 इंच टीव्ही साठी हा. तुमची टीव्ही खयची असान दे आणि तुम्ही खयचोही माका फोटो देवा, लाइटिंग वाला असून दे कसाही असून दे, तर तुमका त्या तुमच्या साईज मध्ये आपण बनवून देणार. या पार्टिकल मध्ये कपाट येतात. पुन्हा एकदा हय प्लास्टिकची कपाट आहेत नीलकमला, या साईडला तुमका नीलकमला. आता हे जे बेड जे तुमका हे सगळे लाईनीत दिसतात ना, श्रावणी दाखवीत तुमका सगळे एक एक असे बेड, तर हे सगळे बेड मेटलमध्ये येतात आणि ह्या मेटल मध्ये सगळं बेडचं काम ह्या आपण हय स्वतः केलेला आणि हैना फक्त पावडर कोटिंगसाठी ह्या कोल्हापुरात जाता. तर तुमची साईज खयची असून दे, 3 बाय 6, 4 बाय 6, 4 बाय 6.5, 5 बाय 6.5 किंवा इव्हन 7 बाय 7 पण असून दे, जी काय साईज असतात आपण हयच बनवतो, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर ह्यो जो बेड हा, तर ह्यो 5 बाय 6चो बेड हा आणि 5 बाय 6चो बेड ह्यो हायड्रोलिक हा, म्हणजे तुम्ही फक्त वरती करायचो, ह्यो वर होतलो. आणि ह्याच्यामध्ये बघा अजिबात प्लायचो वापर खयच नाही. आता प्लायचो काय विषय होता, किती भारीतलो प्लाय वापरा, मरीन वापरा किंवा खयचो तुम्ही खयचोही प्लाय वापरा, प्लायचो काय विषय होता, प्लाय ना आपल्याकडे व्हाईट व्हाईट कलरची चिती पकडता. बऱ्याच आपल्या कस्टमरांका माहिती असतात, बऱ्याच व्ह्युअरका माहिती असतात, ह्या पावसातच होता. मग त्याच्यामुळे आपण ज्यांची घरा बंद असतात, जे मुंबईत असतात, ज्यांची घरा बंद असतात, त्यांच्यासाठी आम्ही ह्यो रिकमेंड करतो. ह्यो पूर्ण 18 गेज मध्ये असा आणि खाली पण त्याका मेटल आणि वरती पूर्ण मेटल, अजिबात प्लाय खंय येत नाही आणि पूर्ण हेवी मध्ये हा हायड्रोलिक सिस्टीम येतली. इव्हन आता तुमच्या मनात प्रश्न येईल असत की हायड्रोलिक जर समजा खराब झाला तर त्याचा पुढे काय, तर हायड्रोलिक खराब जरी झाला तर सहसा होत नाही, कारण आम्ही स्वतः पण घराकडे माझ्याकडे 6 बाय 6.5 आम्ही स्वतः पण वापरतो. हायड्रोलिक सहसा खराब होत नाही. समजा खराब झाला तर तुमका अकडी तकडी खंय जावची गरज नाही, तुमका हयच मिळतला.
आणि ती काय महाग पण नसतं ते.
आणि महाग जास्त काही विषय एक्सपेन्सिव्ह नसतात ती. ही कपाटं आहेत तुमका मगाशी दाखवल्याप्रमाणे. आता आपण त्या दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊया.
बेडरूम सेट असा. ह्यो बेडरूम सेट हा तीन पार्टमध्ये, जसो मेटलमध्ये तीन पार्टमध्ये येतात तसो पार्टिकलमध्ये तीन पार्टमध्ये हा. ह्याच्यामध्ये पण खयची डिझाईन असून दे, खयचोही कलर असून दे, एकदम जशी तुम्ही ह्याची शायनिंग म्हणा किंवा ह्याच्यामध्ये डिझाईन वाढवशाल त्याप्रमाणे याची किंमत आहे. त्याच्यामुळे एका याची किंमत सांगून उपयोग नाही. ही सागवानी खुर्ची येतात, हे रिव्हॉल्विंग खुर्ची तर माहीत आहे. आणि हे सोफा कम बेड आहे. <clears throat> दुसरी एक आता गोष्ट तुमका सोफा कम बेडबद्दल सांगूची, जर देवगडात मी स्वतः बघितलंय देवगडात काय करतात ते. <clears throat> Jindal company तुमका माहिती आहे, जिंदाल स्टील. पण जिंदाल स्टीलचा कसा माहिती आहे, पूर्ण एरियात एकाकच ते फ्रँचायझी देतात जिंदालची. तर ती आपण आधीपासून घेऊन ठेवलेली आहे. आणि देवगडात मी अशा 2-3 ठिकाणी बघलंय, ते जे सोफा कम बेड रे, साधे सोफा कम बेड इवन जिंदाल म्हणून विकतात, तर लोकांका समजत नाही. आता श्रावणी जरा मागे हो आणि तू बसलस तो सोफा कम बेड दाखव व्यवस्थित एकदम. तर ह्यो श्रावणी जो तुमका सोफा कम बेड दाखवता ना, तो जिंदालचो सोफा कम बेड हा, प्युअर हा. अगदी खाऱ्या पाण्यात बुडून जरी काढलास तरी गंजणार नाही, ही 100% गॅरंटी. तुम्ही त्याचा कलर बघू शकता, त्याचं कापड म्हणा, त्याचं फोम म्हणा, हे सगळ्या वेगळ्या क्वालिटीचे येतात. आणि मी जर आता बसलोय ना, कापड तुम्ही चेक करू शकतास. जेवढा तुमका व्हिडिओत भारी दिसता त्याच्यापेक्षा डबल भारी तुम्ही जेव्हा स्वतः डोळ्यानं बघता ना तेव्हा भारी दिसतला. आता ह्यो जिंदालचो स्टील हा आणि ह्यो जो मी बसलोय ना ह्या पण स्टील हा, पण ह्याका ब्रँड नाही. विषय काय हा, एका ब्रँड नसला तरी पण स्टीलच हा. आणि कोटिंग किंवा बफिंग ह्याच्यापेक्षा अजून 3 ते 4 हजारां कमीमध्ये भेटतात. पण ताच कोटिंग आणि बफिंग आपल्याकडे इवन हय म्हणा सगळीकडे म्हणा जिंदाल म्हणून विकला जाता. कशाक तर जिंदाल एक ब्रँड हा म्हणून. तर आम्ही जिंदाल जिंदाल म्हणूनच विकता आणि रेग्युलर स्टील रेग्युलर स्टील म्हणूनच विकता. ह्या पण गंजत नाही, पण कसा उगाच तरी कस्टमर का ह्या गंजत नाही म्हणून जिंदाल म्हणून सांगण्यात काय अर्थ नाही. त्याच्यामुळे ह्या रेग्युलर आहे, ह्या तुमका थोडा कमी कॉस्टिंगमध्ये मिळतं. ह्यो पण जिंदालमध्ये येता, ह्यो रेग्युलर स्टील ह्या जिंदाल. साठी स्टडी टेबल वगैरे पण आहेत, टिपॉय वगैरे, टिपॉयमध्ये पण बरीच व्हरायटी आहे. आणि ही जी मँगो कंपनी दिसतात ज्याचे टिपॉय चांगले टिकतात तेच टिपॉय ठेवलेले आहेत. इव्हन जिंदालमध्ये पण टिपॉय तुमका मिळतील, पार्टिकलमध्ये पण टिपॉय मिळतील. आणि आता श्रावणी तुमका दाखवील आपल्याकडे सगळ्यात जास्त फेमस आणि आपण फर्स्ट टाइम सुरू केलेलो देवारे.
अनंत हरि कथा अनंता कहहि सुना।
तर बघू शकता, ह्यो 4 फुटाचो देवारो हा ओमचो, किती छान दिसता. तुम्ही एकदा बघा, मी काय बोलत नाही, तुम्ही देवारो बघा. आणि दुसरो ट्रेंडिंगचो देवारो म्हणजे स्वामींचो देवारो. ह्यो 5 फुटा, 5 बाय 2 आणि 4 बाय 2. खूप सुंदर असे देवारे होते आणि जबरदस्त वाटतात बघूक पण, एवढे भारी वाटतात ना. आणि एवढे देवारे आपल्याकडनं ऑर्डर घेऊन एवढे त्यांचे फीडबॅक पण चांगले आहेत, एवढे कस्टमर खुश आहेत. तुमका एवढा सांगतोय, देवगडवरना मी मुंबईत पाठवते देवारे. नालासोपाऱ्याक गेले आहेत, लालबाग का गेले आहेत, विरार का गेले आहेत, सांताक्रूज का गेले आहेत, म्हणजे हैना देवारे गेले आहेत मुंबई. इवन हैना कुडाळ, कणकवली, मालवण या साईड का देवारे आहेत. आमचा इंस्टाग्राम चेक करा, इंस्टाग्रामची मीही देतोय थंय जा, कारण सगळेच व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकत नाही, पण इंस्टाग्रामवर तुम्ही व्हिडिओ चेक करा की देवारे जाऊन जो देवारे जो फीडबॅक कस्टमरने दिला ना तो खूप महत्त्वाचा आणि तीच खरी पोच पावती आहे. ह्यो पण पुन्हा एकदा जिंदालचो येतलो. आणि श्रावणी जरा लांबना दाखव, ह्यो सागवनी सोफा सेट हा जो आमच्या घरी पण आम्ही वापरतो, त्याच्यामुळे तुमका आम्ही बिंदास सांगू शकता बेस्ट सागवण येतला. प्लस ह्यो जो फोम हा एका 5 वर्षाची वॉरंटी येता, म्हणजे जेवढं चेपतलो तेवढंच तो वरती येतलो. समजा 5 वर्षात खंय ह्यो चेपटून वगैरे गेलो तो पीस टू पीस रिप्लेस मिळता आपल्याकडे. तर ह्यो बघा, हय जो तुमका सोफा कम बेड दिसता, ह्यो लोखंडी सोफा कम बेड आणि ह्यो मार्केटचो नाही, आता आपल्या कारखान्यात बनलेलो लोखंडी सोफा कम बेड हा, कारण ह्यो जाड येता, हेवी मध्ये असा.
तो माका एक जरा फोटो काढून दे हा पाठवचो.
हा, आणि ह्या जो तुमका एवढा मोठा कपाट दिसता, ह्या प्लास्टिकचा जा आणि असलो तसलो ब्रँड नाही, सेलोचो ब्रँड येता, सब ब्रँड येता पॉलिटफ म्हणून, त्याचा कपाट आणि नीलकमलपेक्षा बऱ्याच कमी किमतीत येता आणि साईज तुमका जास्त गावता. खाली लॉक सिस्टीम असता तेका आणि वरती एक लॉक येताला, तर तुम्ही बघू शकता. ऍडजस्टेबल सेल्फ तुमका हवे तसे तुम्ही लावायचे आणि क्वालिटी पण मस्त येते. याच्यामध्ये पण आपण बरीच कपाटं देऊन झाला.
हे तर भारीच.
आणि नीलकमल म्हणा किंवा ह्या प्लास्टिक म्हणा, अगदी लोकांची जी घरा बंद आहेत त्या घरांमध्ये पण ही कपाट आहेत, पण आत्तापर्यंत एकाही कस्टमरने बाबा उंदरान त्या चावल्यान किंवा काय केल्यान ह्या आम्ही ऐकला नाही. मग जसं कस्टमर सांगणार ताच आम्ही तुम्ही पुढे दुसऱ्या कस्टमर का सांगणार. तर ही टिपॉय वगैरे या स्टीलमध्ये टिपॉय येतात जिंदालमध्ये, हा सॉरी डायनिंग येतात.
डायनिंग आहे ना या?
आणि ह्या पण हा, ह्या बघा,
या प्लास्टिकचा डायनिंग आहे
ह्या पण प्लास्टिकचं डायनिंग आपण तुम्ही वरती ह्या बघू शकतास.
आणि या मँगो प्लास्टिकचाच आपण भारी आहे क्वालिटी.
मँगोची क्वालिटी चांगली येतात. आता हे पुट्टे ठेवूचं कारण म्हणजे कसं माहिती आहे, वरती काहीतरी ठेवला ना तर त्याका स्क्रॅच बीच पडता नाही म्हणून हे पुट्टे ठेवलेले आहेत. आणि ह्या पार्टिकलमध्ये पुन्हा एकदा ऑफिस टेबल येतं, ह्या 3 बाय 2चा, ह्या 4 बाय 2चा. आणि हे टीव्ही युनिट आहे, त्याच्यावर तुम्ही टीव्ही ठेवायची. ह्या 4 फुटाचा, खालचा 5 फुटाचा, इव्हन या 7 फुटाचा जरी तुमका हव्या झाला तरी आम्ही बनवून देऊ शकतो. तर ह्या सगळं आपण हय ठेवलेलं सामान बघितलं. आता आपण आतमध्ये जाऊया, जे सामान बनता, लोखंडी सामान हय बनवला जाता, आपली भट्टी बिट्टी सगळं तुमका दाखवतोय. तर चला.
आता ह्यो देवारो मी केवढो आहे बघा, 6.5 फूट उंचीचो आणि 2.5 फूट असो हा. आणि ह्यो देवारो खंय जातलो माहिता? नाला सोपाऱ्याक. ह्याचो पण रील लवकरच येईल. आणि ही बघा, ही सगळी स्टॉकमध्ये कपाटं ठेवलेली आहेत. ह्या सेम कपाट 4 फुटामध्ये 3 डोअरचा कपाट आहे. हे बघा. आणि मेन विषय काय असता माहिती, ह्यो पत्रो, ह्यो पत्रो खंयचो तुम्ही वापरतास ना, हेंका ना लोकांका काय झाला माहिती आहे, आता कंपनी आपण हा पत्रो तुम्ही स्वतः चेक करू शकता, आमचो ठेवलेलो पत्रो. पण हेंका काय माहिती आता काय झाला, 18 गेज हा म्हणून कोणी कोणाकडे पण जावा तुमका याकच सांगतले 18 गेजचो जाड पत्रो हा म्हणून. पण त्यांका गेज सर्व विचारलंच ना, आधी काय म्हणतले जाड पत्रो, त्यांका विचारायचो गेज किती हा म्हणून. तर 18 गेज जाड येतात, त्याच्यानंतर 20 गेज जरा पातळ येतात, 22 गेज जरा पातळ येतात, 24 गेज आणि पातळ येतात. तर हे बघा, हे असे पूर्ण असे स्टॉक ठेवलेलो. आणि दुसरं तुमका दाखवते, चला काय दाखव. हे असे मशिनरी, ही ड्रिल मशीन वगैरे आहे, सगळे जे बेडचं काम जावं होतं ना, तर बेडचं काम हय होता, बेड हय बनवले जातं. आणि कपाटा बनवची हा ती कपाटा हय बनवली जातात. जी बेंडिंग हा ती बघा, ही बेंडिंग मशीन, ही पत्र बेंड करूची, कपाटाचे धारे बिरे आपण जे बेंड करतो ना ते हय बेंड केले जातात. ती दुसरी स्पॉट वेल्डिंग जी हा ती हय केली जाता. आणि ह्याच गादीवर मिस्त्री बसून हय कपाट बनवलं जाता. आता कपाट हे बघा, हे पत्रे असे कट केलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता, पत्रे कट केलेले आहेत, ही मोल्डिंग केलेली. ह्यो तो दरवाजो, दरवाजाची साईड हा खरा, तर ही हयच कपाटा बनली जातात, नंतर हय जोडली जातात. आणि पेंटिंग सेक्शन हय हा.
आणि ओ हे बघा, हे हा रिपेरिंगसाठी इल्ला कपाटा.
हा म्हणजे तुमची कपाट जर रिपेअरिंग म्हणजे काय, रिपेंट असून दे किंवा पाय गंजलो, ह्या गंजला, ह्या ती जर मी एवढाच सांगेन, सगळीच कपाटं रिपेअरिंग कर नको. जर पत्रो चांगलं असत ना तर नक्की रिपेअर करून घ्या, पुढची 10-15 वर्ष त्या कपाटात काय होणार नाही. ह्यो पेंटिंगचो एरिया, हय सगळी पेंटिंग केली जाता, हय कलर वगैरे आहेत, सगळं आरशाचं ह्या सामान वगैरे सगळं हय असता. पेंटिंग सेक्शनमध्ये हे पेंटिंग केले जातात. ही सगळी मागे जी कपाटं दिसतात ती पेंट झालेली आहेत. आणि ह्या जसा श्रावणी आता कपाट दाखवलाय, ह्या फुल 18 गेजमध्ये कपाट स्वतः आपण हय बनवलं. आपली ब्रँडिंग बघू शकता विजय टीन वर्क्सची. आणि कस्टमाइज हा तुमका हव्यात असा. हा बघा, डबल लॉकर हवे होते, एक हँडलचा लॉकर हवा होता आणि एक साधा लॉकर हवा होता, त्याप्रमाणे त्याची लॉकर बनवलेली आहेत. त्यांका वरती हँगर नको होतो, सेल्फ हवं होतो, तो पूर्ण सेल्फ लावलेलो. आणि ह्या बघा दुसरी गोष्ट, हय त्यांका 3 पट्टे होते, हय होते ते 3 पट्टे एकाच दरवाजाक लावून घेतल्यानी आहेत. आणि आपली ब्रँडिंग दाखव श्रावणी कपाटावरची, तर ही आमची ब्रँडिंग आहे, कारण आपणच हे बनवता. आता ह्या पंचायत समिती म्हणा, अशी जी ऑफिस वर्कसाठी किंवा शाळेसाठी जी कपाटा वापरली जातात त्याका स्टोरवेल कपाटा म्हणतात. एक लॉकर, लॉकर नको असतात तर फक्त सेल्फ येतात. तर अशा पद्धतीत हे सगळी कपाटा वगैरे बनवून पेंटिंग वगैरे करून तुमच्या समोर.
ही बघा इकडे ठेवलेली आहेत, ती पेंट करूची आहेत अजून.
तर आता काय होता, आपण सगळं लोखंडी सामान हे बनवतो आणि त्या सामान नंतर कोल्हापुरात पावडर कोटिंगसाठी जातं आणि पावडर कोटिंग इलेला सामान आहे बघा, बेडचा सगळा सामान वगैरे हा इलेला. मग जशी तुमची ऑर्डर असतात तसं आम्ही तुमका जोडून देणार. समजा ऑड साईज असली तर ती ऑड साईज आम्ही बनवून घेणार. आणि एक तुमका देवारा दाखवतोय, ह्यो जो देवारो ना केवढो छोटो बघा, पण त्या कस्टमर का ना त्याच्या जागेत बसूचो, त्याच्यामुळे ह्यो देवारो आणि ह्यो कुडाळ का जातलो. ह्यो देवारो हेका खाली पाय आहेत, ते आम्ही ह्यो जेव्हा ट्रान्सपोर्ट का ह्या भरणार तेव्हाच आम्ही त्याचे पाय लावणार. ह्याचो पण तुमका शॉर्ट लवकरच बघूक मिळत आपल्या इंस्टाग्रामवर. चला आता ते ऑफिसमध्ये सांगूया.
भारी या.
मस्त आहे ना छोटंसं. तर हे स्लॉटेड अँगलचे रॅक. रॅक म्हणजे मल्टीपर्पज, धान्याचे डबे म्हणा किंवा खयच्याही ॲक्सेसरीच्या दुकानात सामान ठेवूसाठी हवे असतात, तर हे पण तुमच्या साईजनुसार तुमका स्लॉटेड अँगलचे हे रॅक पण बनवून मिळतील. तर मित्रा तुम्ही बघितलास आपला मॅन्युफॅक्चरिंगची साईड बघितलास, पेंटिंगची साईड बघितलास, आपल्या स्टॉकमध्ये काय आता बघितलास आणि इवन तुमच्याकडे खयचो फोटो असतात आणि तसा सेम टू सेम तुमका हवे असतात तरी तुमका हे मिळतला. हा आता मेन गोष्ट काय हा ती तुमका सांगतोय, आपला खयच दुसरा दुकान नाही आहे, एकच दुकान हा खाकशी तिट्यावर. तर तुमच्या मनात आणि काय भ्रम असतील तर ते काढून टाका. फक्त आपली शाखा खयच नाही हा, पूर्ण सगळीकडे एकच विजय टीन वर्क्स आणि ता असा खाकशी तिट्यावर. आणि प्लस तुमका बिलात बिल बुक जा हा त्याच्यावर तुमका काय दिसतला, Shravani Sanket. तर तीच आपली खरी ओळख. जर दुसऱ्याच्या तुमका जर काय Shravani Sanket तो लोगो मारलेला किंवा आपलं नाव दिसत नसत तर आपला दुकान नाही, आपला एकच दुकान असा. आणि तुमका खई हवे असत ऑल ओव्हर सिंधुदुर्गात खई हवे असत ह्या करूया. आणि आपण लवकरच आता ना एक थोडं वेळ द्यावा माका, एक 4-5 महिन्यातच लवकरच आपण ना कमी किमतीत तुमका डिलेवरीचं ऑप्शन पण आम्ही उपलब्ध करून देतलो. म्हणजे मालवण असून दे, कुडाळ असून दे, त्या साईडचे जे आपले कस्टमर आहेत, कारण त्यांका सामान हवं असता पण त्यांका थोडा कॉस्टली पडता, कारण कशाक ट्रान्सपोर्टमुळे.
आणि जवळ देवगडमध्ये फ्री डिलिव्हरी.
देवगड जामसंडे आपण फ्री डिलिव्हरी देतो. विषय लवकरात लवकर आपण तुमच्यासाठी नवीन काय ना काय घेऊन येतलो. त्याचे शॉर्ट वगैरे असतील तर तुम्ही इंस्टाग्रामवर बघू शकता. एक मेन न्यूज आहे ती म्हणजे जर तुम्ही 10 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी म्हणजे हे 10 दिवस ह्या माझ्याकडनं तुमका मी एक्स्ट्रा डिस्काउंट देणार आहे. जर तुम्ही ह्या दिवसात खयची आपल्याकडे खरेदी करतास तर ती खयची वस्तू किती किमतीची वस्तू त्यानुसार तुमका जास्तीत जास्त डिस्काउंट द्यायचा काम मी करतलय. ह्यो बाकी खयना नाही, विजय टीनकडनं नाही, माझ्याकडनं ऑफर असाही Shravani Sanketकडनं. तर तुम्ही Shravani Sanketचे सबस्क्रायबर असा गोयास आणि जी तुम्ही हय येऊन वस्तू घेशाल त्याच्यात जास्तीत जास्त डिस्काउंट देऊचा. फक्त ही 10 दिवस व्हॅलिड हा, तुमका मोठा डिस्काउंट मिळतला. त्याच्यामुळे जी काय वस्तू खरेदी करूची असतात ती लवकरात लवकर तुम्ही कर. तसाही आम्ही डिस्काउंट तुमका देतच असतला, पण एक्स्ट्रा डिस्काउंट मी माझ्याकडनं तुमका देतलंय. तर चला, ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि ह्याची जी लोकेशन आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये असा, ती जर टच केला असता तुमका खंय येवचा काय येवचा तर समजतला. नाव लक्षात ठेवा, विजया टीन वर्क्स. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.